नमस्कार, मुंबई आउटलुकमध्ये तुमचं स्वागत आहे. आपण बघतोय की सगळीकडे मतमोजणी सुरू झाली आणि त्या मतमोजणीमध्ये राज्यातील धक्कादायक असे निकाल समोर येत आहेत. राज्यातील पोस्टल मतमोजणीला आता खरं म्हणजे सुरू झाली आणि हाय प्रोफाईल लढतीमध्ये दिग्गजांना मोठा धक्का बसण्याची शक्यता सकाळपासूनच दिसते. सकाळी आठ वाजल्यापासून ही सगळी मतमोजणी सुरू झाली आणि सकाळी सकाळीच दिग्गजांची चिंता वाढेल अशा काही बातम्या समोर येत आहेत. त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे baramati मतदारसंघामध्ये मोठा उलटफेर होण्याची शक्यता आहे. अजित पवार यांचे पुतणे जे त्यांच्या विरुद्ध उभे होते युगेंद्र पवार हे कुठेतरी आघाडीवरती असल्याचं दिसून येते. सुरुवातीच्या मतमोजणीपासूनच युगेंद्र पवार यांनी आघाडी घेतली, त्यामुळे राज्यात भाजप हा सर्वात मोठा पक्ष जे सांगितलं जात आहे याला कुठेतरी पहिल्या मिनिटापासून, पहिला जो कल येतोय तेव्हापासूनच कुठेतरी एक चॅलेंज समोर येत आहे. त्यानंतर अजित पवार यांच्या विरुद्ध जे युगेंद्र पवार असा सामना आहे, हा सामना खरं तर अजित पवार विरुद्ध शरद पवार असाच आहे हे सगळं उभ्या उभ्या maharashtra ला माहिती आहे. त्यामुळे आता आलेल्या पोस्टल मतदानामध्ये युगेंद्र पवार यांनी जी काही आघाडी घेतली त्यामुळे आता baramati त दुपारपर्यंत नेमकं काय घडणार आहे अशी चर्चा पूर्ण राजकीय पटलावरती तसेच maharashtra च्या पूर्ण मतदारांमध्ये आहे. खरं म्हटलं तरी अजित पवार यांच्या अस्तित्वाची लढाई सांगितलं जात आहे, कारण baramati सह पश्चिम maharashtra येथेही शरद पवार गटाचे अनेक अनेक उमेदवार हे आघाडीवरती असल्यामुळे अजित पवार यांची चिंता वाढते. त्यानंतर सध्याच्या कालानुसार राज्यात भाजपा हा सर्वात मोठा पक्ष म्हणून समोर असला तरी पण महायुती महायुती एकशे सतरा जागांवर आघाडीवर आहे, तर लवकरच आघाडीचा आकडा देखील शंभर होईल किंवा शंभर पार करेल असं एकंदरीत चित्र सगळ्या राज्यामध्ये आहे. त्याच्यानंतर दुसरीकडे महाविकास आघाडीत काँग्रेस बेचाळीस तर उद्धव ठाकरे अठ्ठावीस तर शरद पवार गटाने एकतीस जागांवर आघाडी घेतली. त्यामुळे राज्यात महायुती आणि महाविकास आघाडीत थेट सामना दिसत असला तरी सकाळच्या पोस्टल मतांवरून अकराहून अधिक जागांवरती छोटे म्हणजे अपक्ष आणि अपक्ष आणि छोट्या पक्षांवरती मोठा कल वाढला. त्यामुळे विधानसभा निवडणुकीमध्ये अपेक्षा विधानसभा निवडणुकीमध्ये अपक्ष आपला दबदबा कशा पद्धतीने निर्माण करतायत हे बघणं खरं उत्कंठावर्धक ठरणार आहे.